मित्र हो, हल्ली समाजामध्ये मुलींवर, स्त्रियांवर होणारे अत्याचार, अन्याय पाहून मन अगदी सुन्न झालंय. याच विषयाचा आधार घेऊन कवी श्री नवनाथ ठाकूर यांनी लिहिलेली एक हृदयस्पर्शी अशी रचना, कृष्णा तूच हवास रे. अभिवाचन Umesh Shinde. कृष्णा तूच हवास रे, कृष्णा तूच हवास रे, नाहीतर सोड तुझे सुदर्शन चक्र. भ्रष्टाचार चंगळवाद पसरलाय, भद्रदृष्टी लोप पावली आहे, चोहीकडे फिरू लागली आहे भोगदृष्टी. शिक्षक, पुजारी, जिहादी, दुःशासन, दुर्योधन बनून वस्त्रहरण करतात भर रस्त्यात. तिच्या तिच्या अब्रूचे लचके तोडून विवस्त्र करून मारून टाकतात. हे सर्व कॅमेऱ्यात कैद केले जाते. कृष्णा, हे सर्व कॅमेऱ्यात कैद केले जाते. सारे सिनेमा समजून बघत बसतात, नंतर मात्र मेणबत्त्या पेटवतात, आंदोलन करून तोडफोड करतात. वाऱ्यासारखी बातमी पसरते, सगळीकडून आक्रोश केला जातो, छी छी थू थू होते, फक्त फक्त मोबाईलवर. अंतकरणात धगधग नाही, हृदय द्रवत नाही, मन हळत नाही. राग व्यक्त केला जातो फक्त सोशल मीडियावर. तरी तरी कृष्णा तू शांत बसलायस. कृष्णा तूच हवास रे, नाहीतर नाहीतर सोड तुझे सुदर्शन चक्र. पुंडलिकाच्या राज्यात वृद्धाश्रमांची संख्या वाढते आहे. कृष्णा, पुंडलिकाच्या राज्यात वृद्धाश्रमांची संख्या वाढत आहे. हरिचंद्राच्या नगरीत लुटालूट होताना दिसते. रामाच्या भूमीत घटस्फोट वृद्धिंगत होत आहेत. छत्रपतीच्या स्वराज्यात महिला सुरक्षित नाहीत. कुंपणच शेत खाऊ लागले. मग मग न्याय मागायचा कुणाकडे? भ्रष्ट राजकारण, स्वार्थी समाजकारण, नफावादी शिक्षण संस्था, कर्मकांडी धर्मसंस्था, कुटुंब संस्थाही विखुरली आहे कृष्णा. तरीही तू काहीच करत नाहीस. कृष्णा तूच हवास रे, नाहीतर नाहीतर सोड तुझे सुदर्शन चक्र. धन्यवाद.